Shri Swami Samarth. माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी आहेत सगळ्या सोप्या असतीलही आणि काही अशा गोष्टी आहेत ज्या अशक्याच्या पलीकडे आहेत, ज्या तू कोणाला सांगूही शकत नाहीस, तुला सहनही होत नाहीत आणि त्या गोष्टी तू बदलूही शकत नाहीस. माझ्या बाळा, तू निश्चिंत राहा, मी पाठीशी आहे. नकळत तुझ्यासमोर जे काही क्षण येतील, जी तू आशा सोडली होतीस ते सगळं साकार होणार आहे. आणि देव हा माणसाच्या मनात जेवढा असतो ना, त्यापेक्षा जास्त माणसाच्या कर्मात असतो बाळा. आणि आपल्या चांगल्या कर्मातला देव कोणालाही दाखवायची गरज नसते, तो सर्वांना दिसत असतो. म्हणून मंदिरातला देव टाळला तरी चालेल, पण कर्मातला देव कधीही टाळू नकोस बाळा. स्वामी म्हणतात, प्रत्येक माणसामध्ये चांगुलपणा असतोच, पण तरी देखील माणूस वाईट का वागतो, वेळेनुसार तो का बदलतो? बाळा, आयुष्यात निंदा नालस्ती नेहमी त्या व्यक्तीची होत असते जी व्यक्तीने नेहमी दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये धावून जात असते, इतरांना सहकार्य करत असते कुठल्याही स्वार्थाशिवाय. जसं गुरुविना ज्ञान मिळू शकत नाही, तसं निंदकाशिवाय माणसाला जीवनामध्ये प्रगती मिळणं अशक्य आहे बाळा. तू अनुभव घेतला असेल, शोधणार असेल तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करून घेणारे तुला शोधत येतील. परमात्मा कधीच कोणाचं भाग्य लिहित नाही बाळा. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुझे विचार, तुझं व्यवहार आणि तुझे चांगले कर्मच तुझं भाग्य लिहित असतात. तू प्रत्येक माणसाबद्दल आत्मपरीक्षण करून बारकाईने विचार केलास तर तुझ्यासारखा तूच श्रेष्ठ असणार आहेस. कारण तू ज्यांना आपलं मानतोस, ज्यांच्यावर विश्वास ठेवतोस, ती माणसं बदललेली आहेत. त्या माणसांना तुझ्याशी काही देणं घेणं नाहीये. त्यामुळं प्रायश्चित्त करून, पश्चाताप करून आणि इतरांचे दोष स्वतःवर घेण्यात काहीच अर्थ नाहीये बाळा. कारण शरीरानं आणि मनानं तू फक्त स्वामींचा बाळ आहेस आणि त्यानुसार तुला तुझं कर्म करायचं आहे आणि ज्या काही अडचणी येतात आयुष्यामध्ये त्याला तुला सामोरं जायचं आहे, कारण स्वामी नेहमी तुझ्या सोबत आहेत. बाळा, तू आयुष्यात मला काही नाही दिलं तरी चालेल. माझ्या बाळा, तुझ्या स्वामींना तू आयुष्यामध्ये काही नाहीच दिलंस तरी चालेल, फक्त दिवसातून एकदा माझं नामस्मरण कर आणि तुझं कर्म करत राहा. बस, मला तुझ्याकडून इतकीच अपेक्षा आहे बाळा. आणि तुझी खूप प्रगती झालेली मला का आवडणार नाही? आणि मला तुझ्याकडून फार काही अपेक्षा नाही आहे बाळा, कारण तुझ्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी आहे बाळा.
कारण स्वामी माऊली तुझी आई आहे. एखादी व्यक्ती आनंदात असली की याचा अर्थ बरेच लोक वेगळेच काढतात आणि काहींना जळफळाट होतो, काहींना प्रगती बघवत नाही आणि कुणी दुःखात असलं तर काहींना आनंद होतो तर काहींना दुःख होतं. बाळा, हीच तर गंमत आहे. ज्या लोकांना तुझ्याशी काही देणं घेणं नाही त्यांना काहीच फरक पडणार नाही, कारण तुम्ही दुःखात असला तर ते हसणार आहेत, तुम्ही सुखात असला तर ते जळणार आहेत. माणसाचे परिचय करत असताना त्याच्या चेहऱ्याने करू नकोस बाळा, तर त्याचा स्वभाव आणि त्याचं कर्म आधी पारखून घेत जा. कारण ज्या लोकांना तू आपलं मानलं आहेस ती तर तुझी कधी नव्हतीच आणि होणारही नाहीत. त्यामुळं तूच तुझा भाग्यविधाता आणि तूच तुझा स्वामीदाता. माझ्या बाळा, तुला प्रश्न आहे की ज्या लोकांना तू आपलं मानलंस आणि त्या लोकांमुळे तुझ्या आयुष्यात संकट येतात आणि त्या लोकांना काही फरक पडत नाही, ते तुझे कधीच आपले मानत नाही आणि तुला त्यांनी कधी आपलं मानलं नाही आणि त्यांना तुझ्या आयुष्याशी काही देणं घेणं नाही. त्यामुळं मग तुला प्रश्न पडला असेल की माझ्या आयुष्यात असं का घडते आणि माझ्यावरच हे असं संकट का येते. तर बाळा, नेहमी लक्षात घे, या गोष्टीला कधीकधी तुझं भाग्य जबाबदार आहे, तुझ्यावर येणारी वेळ जबाबदार असते आणि कधीकधी तू स्वतःही जबाबदार आहेस या गोष्टीला आणि तू हे नाकारू शकत नाहीस. कारण सुरुवात छोट्या छोट्या गोष्टीने होते आणि खूप मोठ्या गोष्टींपर्यंत जाऊन पोहोचते. माझ्या मुला, तुला अनुभव आला असेल की आयुष्यामध्ये ज्या व्यक्ती प्रत्येक गोष्टीला फक्त स्वतःचा विचार करतात त्या गोष्टींपासून त्यांना इतरांना काही देणं घेण्याशी नसतं, तर त्या लोकांना तू जास्त महत्त्व देऊ नकोस, कारण ते कधीही तुला विचारणार नाहीत आणि हे सत्य आहे जे तू नाकारू शकत नाहीस, कारण या गोष्टीला कधीतरी तू स्वतःही जबाबदार असू शकणार आहेस. त्या लोकांची अति काळजी केलंस कारण तुझ्याकडे करुणाभाव आहे, तुझ्याकडे दयामाया आहे, पण त्या लोकांमध्ये नाही आहे. आणि त्यामुळं त्या काळजीपोटी, त्या दयेपोटी तू लोकांवरती विश्वास ठेवला, त्यांची काळजी केली, पण त्या बदल्यात तुला काय मिळालं? बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, ज्यावेळी जीवन जगत असताना संघर्ष करण्याचे चटके, जीवनाचे चटके जोपर्यंत त्या व्यक्तीला मिळणार नाहीत, सोसणार नाहीत, तोपर्यंत जीवनातील खरा अर्थ त्या व्यक्तीला कळणार नाही आणि कुणाची किंमतही कळणार नाही.
प्रत्येक गोष्टीला लाड करून पाठीशी घालून चुकीच्या गोष्टींना समर्थन देऊन तुम्ही जर पुढे प्रवास करत असाल तर ते चुकीचं आहे आणि कधी ना कधी फिरून ते तुमच्यावरच उलटणार आहे. त्यामुळं कुठल्या गोष्टीला समर्थन करायचं आणि कुठल्या गोष्टीला पाठिंबा द्यायचं हे तुला ठरवायचं आहे. कारण आज काही जे काही वेळ तुझ्यावर आली आहे बाळा, त्याला कुठे ना कुठे तुझी वेळ आणि तू स्वतःही जबाबदार आहेस. जर तू स्वामी संदेश ऐकल्यानंतर स्वामींना जे काही तुला सांगायचं आहे तर ते लक्ष देऊन तू ऐकलं असेल तर तुला यामागचा अर्थ कळेल बाळा, आणि आयुष्यामध्ये तू जे काही अनुभवलेस ते सगळं तुला आठवेल आणि तू इतरांसाठी काय केलंस आणि इतरांनी तुझ्यासाठी काय केलं हे देखील तुला स्मरण होईल बाळा. जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला जीवनातील संघर्ष कळत नाही, कष्ट काय आहेत ते कळत नाही आणि स्वतः काम करण्याची ज्याची तयारी नसेल, संघर्ष करण्याची तयारी नसेल, त्या व्यक्तीला जीवनाचं सार अजिबात कळणारच नाही. नेहमी लक्षात ठेव बाळा, परिस्थिती कशीही असू दे, परिस्थिती सगळ्यांचीच परीक्षा बघत असते, म्हणून तू निराश होऊन कधीच जगू नकोस. माझ्या मुला, जी चूक करतोय ती चूक तुला आयुष्यभर रडवेल. येणाऱ्या 3 तासात या गोष्टी समजून घे, आयुष्यभर सुखी राहशील. त्यामुळं रडत बसलास की ही दुनिया हसणारच आहे हे विसरू नकोस. त्यामुळं स्वामी वाईटासाठी शस्त्र, स्वामी म्हणजे जखमा बरे करणारे वस्त्र, स्वामी म्हणजे आईची माया, स्वामी म्हणजे औदुंबराची छाया, स्वामी म्हणजे जहाजाला तारणारी सागराची लाट आणि स्वामी म्हणजे अंधाराला चिरणारी तेजस्वी वाट.